Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी एकदम चविष्ट zhanzhnit आणि चमचमीत अशी वांग्याची रस्सा भाजी कशी करायची ते पाहणार आहे. ही झटपट बनवलेली आहे, एकदम मस्त अशी आणि एकदम चविष्ट. तुम्ही एकदा या पद्धतीने बनवली तर परत परत याच पद्धतीने बनवणार, एवढी अशी एकदम चमचमीत आणि चविष्ट zhanzhnit होते. तुम्हाला बघून कळत असेल किती मस्त अशी झालेली आहे. नक्की या पद्धतीने तुम्ही दाटसर अशी वांग्याची रस्सा भाजी बनवून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, सर्वप्रथम इथे वांग्याची भाजी बनवण्यासाठी इथे 7 ते 8 वांगी मी घेतलेले आहेत, 7 वांगी घेतलेले आहेत. आता ही आपण याचे देठ काढून घ्यायचे आणि साईडचा पण थोडासा भाग काढून घ्यायचा. याचे थोडेसे देठ काढून घ्यायचे आहेत. कोवळी वांगी आहेत, छान अशी चविष्ट अशी. थोडासा देठ काढायचा आणि थोडासा साईडचा भाग आपण काढून घ्यायचा, जास्त काढायचा नाही, थोडाच काढायचा आहे बघा. आणि याला असं दोन साईडने कट करून घेणार आहे बघा. आतमध्ये कीड वगैरे आहे का बघून घ्यायचं, कीड वगैरे लागले असेल तर बघून घ्यायचं, चेक करून आणि पाण्यात आपल्याला असं कट करून घालायचं आहे. या पद्धतीने मी साईडचा पण थोडासा भाग काढून घेते. आणि बघा इथे साईडने पण कीड वगैरे बघून घ्यायची, कीड काय का बघून घ्यायचं. आणि या पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. मधून कट करून सगळी वांगी मी छान अशी चेक करून पाण्यामध्ये घातलेली आहेत. आता वाटण बनवून घेणार आहे. त्यासाठी मी अर्धी वाटी सुकं खोबरं खिसून घेतलेलं आहे. एक कांदा मी असा कट करून घेतलेला आहे, मोठा कांदा. 2 चमचे मी इथे धने घेतलेले आहेत. इथं अर्धा इंच आलं आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या. सुरुवातीला आपण कांदा, सुकं खोबरं आपण असं परतून घेणार आहे. इथे बघू शकता 2 चमचे तेल टाकलेलं आहे, छोटे चमचे. चांगला परतून घ्यायचा आहे. इथे बघू शकता सतत हलवत मी कांदा चांगला भाजून घेणार आहे. छोटे 2 चमचे तेल टाकलेलं आहे. कांदा इथे बघू शकता हलक्याशा लालसर कलरवर चांगला मी परतून घेतलेला आहे. आता त्यामध्येच आपण दुसरं साहित्य घालून घेणार आहे. साईडला करून घ्यायचा कांदा आणि त्यामध्येच 1 चमचा थोडं तेल वर टाकायचं आणि त्यामध्ये सुकं खोबरं, आलं, लसूण आपण भाजून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय धने सुरुवातीला मी भाजून घेणार आहे. आणि धने मी 1 छोटे चमचे धने घेतलेले आहेत. ते तेलावर आपल्याला चांगले खमंग असे परतून घ्यायचे आहेत, म्हणजे ते वाटताना पटकन वाटले जातात. धने इथे मी चांगले भाजून घेणार आहे. भाजलेले आहेत बघा तेलामध्ये 2-3 मिनटं भाजून घ्यायचे. यामध्येच आता इथे सुकं खोबरं आपण भाजून घेणार आहे. लसूण आणि आलं त्यातच घालून भाजून घ्यायचं. सुरुवातीला सुकं खोबरं घालून घ्यायचं. इथे बघू शकताय सुकं खोबरं 2 मिनटं परतायचं आणि त्यामध्ये आपण आलं लसूण पण परतून घ्यायचं. असं परतून घेतलं की भाजीला चव छान लागते बघा. सगळं आपण छान असं इथे खोबरं पण चांगलं आपण परतून घेणार आहे. खोबरं भाजायला तसा जास्त वेळ लागत नाही. त्यामध्येच मी आलं आणि लसूण घातलेलं आहे, हे पण चांगलं मी परतून घेणार आहे कांद्याबरोबर. इथे बघू शकता सगळं साहित्य आपलं चांगलं परतलेलं आहे बघा. कांदा पण खोबरं, लसूण, आलं सगळं चांगलं परतलेलं आहे. काढायचं, प्लेटमध्ये थंड करून घ्यायचं. हे आता बघा पूर्णपणे इथे थंड झालेलं आहे आपलं सगळं साहित्य. मी इथे मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये घालून घेणार आहे. हे व्यवस्थित असं घालून घ्यायचं मिक्सरच्या भांड्यामध्ये. इथे बघू शकताय हे चांगलं घालून घेतलेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि एकदम बारीक असं थोडं पाणी घालून मी वाटण बनवून घेतलेलं आहे. पाणी तुम्हाला आवश्यकतेनुसार पाणी घालून वाटण बनवून घ्या. आता इथे त्याच कढईमध्ये मी भाजी बनवणार आहे. त्यामध्ये एक पळी मी तेल घालून घेते. त्यामध्ये पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे घालून घ्यायचे. तेल गरम झाल्यानंतर मोहरी जिरे छान असे फुललेले आहेत. आता त्यामध्येच आपण मोहरी जिरे फुलल्याच्या नंतर इथे बघू शकताय छान असे हे फुललेले आहेत बघा. आपल्याला दुसरं साहित्य यामध्ये घालून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय यामध्ये मी कढीपत्ता घालून घेणार आहे. 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घालून घेणार आहे. कढीपत्ता पण आपल्याला चांगला 1 मिनटं परतून घ्यायचा आहे. कढीपत्ता घाला, छान चव लागते बघा भाजीला. आणि कढीपत्ता परतल्यानंतर मी वाटण घालून घेतलेलं आहे. वाटण आपल्याला कच्चेपणा जाईपर्यंत चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. वाटण इथे मी 2 मिनटं परतून घेतलेलं आहे. त्यामध्ये मसाले घालून घेणार आहे. 1 चमचा मी इथे लाल तिखट घातलेला आहे आणि थोडीशी मी हा पाव चमचा हळद घातलेली आहे. आता हे मसाले मिक्स करून घ्यायचे वाटणामध्ये आणि इथे थोडीशी कोथिंबीर पण मी घालून घेते. मध्येच घातली की छान चव लागते. थोडीशी कोथिंबीर घालून मिक्स करून घेणार आहे आणि थोडंसं पाणी घालायचं आणि मसाले आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहेत बघा. यामध्ये थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्येच मी इथे पाणी घातलेलं आहे आणि यामध्ये घालून घेतलेलं आहे. तेल सुटेपर्यंत मसाले चांगले परतून घेतलेले आहेत, मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये मसाला परतल्यानंतर यामध्ये आपल्याला वांगी कट करून घेतलेले वांगी पण घालायची आणि वांगी पण 2-3 मिनटं मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहेत. पाणी नितळून मी वांगी यामध्ये घालून घेते. वांगी आपल्याला या पद्धतीने मसाल्यांमध्ये घालायची आणि खालीवर करत परतून घ्यायची आहेत. हलकेसे डाग पडेपर्यंत वांगी आपल्याला चांगली मसाल्यांमध्ये परतून घ्यायची आहेत. इथे बघू शकताय 2-3 मिनटं मसाल्यांबरोबर मी वांगी अशी परतून घेते बघा. हलकेसे डाग पडायला लागलेले आहेत. अशी वांगी परतून घेतली मसाल्यांमध्ये तेलामध्ये असं की चव छान लागते भाजीला बघा. या पद्धतीने मी परतून घेते. परतून घेतल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये भाजी तुम्हाला जशी घट्ट पातळ बनवायची तसं पाणी घालून घ्या, गरम किंवा तुम्ही नॉर्मल पाणी घालू शकता. इथे बघू शकता मी एक अंदाजे 1 ग्लास पाणी घातलेलं आहे, नंतर आणि थोडं घातलेलं आहे. तुम्हाला भाजी जशी घट्ट पातळ बनवायची असेल तसं पाणी घाला. मी 1 ते 1.5 ग्लास अंदाजे पाणी घातलेलं आहे. याला उकळी काढून घेतलेले आहे.
याला छान अशी उकळी आलेली आहे, बघू शकता. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी मीठ घातलेलं आहे आणि मिक्स करून घेते बघा, यामध्ये मिक्स करून घेते बघा. आणि यामध्ये आपल्याला भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट पण घालून घ्यायचं आहे. मीठ मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे, बघू शकताय सगळीकडे. आणि यामध्ये बघा तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घाला. मी अंदाजे अर्धी वाटी इथे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं, छान दाटसर अशी भाजी तयार होते आणि चविष्ट होते बघा. आता शेंगदाण्याचं कूट घातल्याच्या नंतर यावर मिक्स करून आपल्याला झाकण ठेवून ही वांगी शिजवून घ्यायची आहेत बघा. मी झाकण ठेवून 8 ते 10 मिनटं ही वांगी शिजवून घेणार आहे. झाकण ठेवलेलं आहे, बघू शकताय. इथे बघा 10 मिनिटाच्या नंतर आपण चेक करूया. इथे बघा 10 मिनिटानंतर छान अशी भाजी दाटसर झालेली आहे. वांगी शिजलेत का आपण चेक करूया. इथे बघू शकताय, तुम्ही हवं तर डेट चेक करा, म्हणजे वांगी बरोबर शिजलेत का ते कळतात बघा. इथे मी चेक करते, चांगलं वांगं आपलं छान शिजलेलं आहे आतपर्यंत बघा. या पद्धतीने शकताय छान असं वांगी शिजलेले आहेत आणि आपली भाजी छान तयार झालेली आहे मस्त. आणि तरी बघा किती मस्त आलेली आहे, छान अशी एकदम दाटसर आणि चविष्ट भाजी तयार होते, चमचमीत अशी बघा. नक्की एकदा तुम्ही या पद्धतीने वांग्याची भाजी करून बघा. शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते. आपण फोडणीमध्ये पण घातली होती, सगळ्यात शेवटी घालायची बघा, छान चव लागते. मिक्स करून घ्यायचं आणि कोथिंबीर घातल्यानंतर मी 1 मिनटं परतून घेतलेलं आहे, छान म्हणजे छान असं शिजवून घेतलेलं आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे, सर्व करते. मस्त अशी बघा वांग्याची दाटसर आणि एकदम झणझणीत चमचमीत आणि चविष्ट भाजी तयार होते बघा. तुम्हाला बघून कळत असेल किती छान झालेली आहे. नक्की एकदा या पद्धतीने वांग्याची तुम्ही भाजी करून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. एकदम मस्त चविष्ट झणझणीत आणि चविष्ट भाजी तयार होते बघा, चमचमीत अशी. आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. या पद्धतीने नक्की भाजी बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.